फुरसुंगी गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री गोरखभाऊ बाजीराव कामठे हे एक समाजसेवक, पत्रकार आणि निसर्गप्रेमी म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्य करत असताना त्यांनी विठू माई देवराई टेकडी येथे वृक्षारोपण करून हरित उपक्रम राबवले आहेत आणि निसर्ग संवर्धनाचा संदेश दिलाय. सध्या गोरखभाऊ यांनी संत नामदेव महाराजांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर ते पंजाब घुमान या सायकल वारीचा प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. या अगोदर त्यांनी तिरुपती बालाजी, अयोध्या अशा सायकल वारी केली आहे. या वारीला तरुणांसह वयोवृद्ध सायकलस्वार मोठ्या उत्साहाने सहभागी झाले असून वीस वर्षांपासून ते ऐंशी वर्षांपर्यंतचे सायकलस्वार या यात्रेत सहभागी झाले. या सायकल वारीची सुरुवात दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते झाली असून ही वारी पंचवीस दिवसांच्या प्रवासानंतर पंजाब राज्यातील घुमान गावात संत नामदेव महाराजांच्या समाधी ठिकाणी समाप्त होणार आहे. या प्रेरणादायी उपक्रमासाठी फुरसुंगीतील अनेक मंडळांनी आणि नागरिकांनी गोरखभाऊंना शुभेच्छा दिल्या आहेत. विशेषतः त्यांचे जिवलग मित्र अशोक बापू चंद, पत्रकार गणेश कांबळे, युवा उद्योजक किरण कामठे आणि आदर्श शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते महेंद्र सरोदे सर यांनी गोरखभाऊंना सायकल वारीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.
पंढरपूर महाराष्ट्र ते घुमान पंजाब या चोवीसशे किलोमीटरच्या सायकल रॅलीचं काल नामदेव जयंती, सा संत नामदेव महाराज यांच्या सातशे पंचावन्न जयंतीनिमित्त, त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशी आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा समाधी समाधी सोहळा, त्याचप्रमाणे स गुरु नानक महाराज यांचा गुरु नानक जयंती सोहळा या तिन्हीचं औचित्य साधून गेले चार वर्ष पंढरपूर ते पंजाब घुमान ही वारी आपण करत आहोत. यामध्ये दीडशे सायकल स्वार, त्याचप्रमाणे पन्नास भजनी मंडळी, महाराष्ट्र राज्य पालखी सोहळा पत्रकार संघ, भागवत धर्म प्रसारक स मंडळ आणि संपूर्ण शिंपी समाज देशभरातला यांच्या वतीने याचं आयोजन करण्यात येतं. हे वारीचं चौथं वर्ष आहे. सदर वारीचा चोवीसशे किलोमीटरचा प्रवास, दीडशे सायकल स्वार, रोज साधारणतः शंभर ते सव्वाशेच्या ॲव्हरेजने पंढरपूर पंजाबपर्यंत जातात. यामध्ये चोवीस मुक्काम असतात. वारीमध्ये साधारणतः वीस वर्षापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत स्त्री पुरुष सहभागी आहेत. त्यामध्ये पत्रकार आहेत, अनेक नामवंत I T क्षेत्रातले आहेत, डॉक्टर्स आहेत, इतर सर्व्हिस सेक्टरमधले लोक आहेत. असे सर्वांच्या सहकार्याने ही गेले चार वर्षे वारी अतिशय चांगल्या प्रकारे चालत आहे. शांती, समता आणि बंधुता हा संत नामदेव महाराजांनी जी शिकवण दिली त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम ही सायकल वारी करीत असते. त्याचप्रमाणे प्रदूषण मुक्त भारत याही संदेश या सायकलवारीमार्फत दिला जातो आणि त्यामध्ये सर्व सायकलिस्ट असतील, सर्व संस्था असतील, हे वेळोवेळी आम्हाला सर्व प्रकारे सहकार्य करतात. त्या सर्वांचे धन्यवाद.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.